नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, ईपीएफओचं नोकरदार वर्गाला सर्वात मोठं गिफ्ट, आता लाखो कर्मचाऱ्यांचे ते स्वप्न पूर्ण होणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, epfo म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ने अनेक पी एफ फंड काढण्याच्या नियमामध्ये आता आणखीन एक मोठा बदल केला आहे. या नियमामुळे जे नोकरदार व्यक्ती आपलं स्वतःचं हक्काचं घर खरेदी करण्याचं स्वप्न पाहत आहेत त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पी एफच्या नव्या नियमानुसार आता ज्यांना घर घ्यायचं आहे ते आपल्या घराच्या डाऊन पेमेंटसाठी आपल्या पी एफ खात्यामधून देखील पैसे काढू शकणार आहे. यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांचं घर घेण्याचं स्वप्न साकार होणार आहे. तसेच रिअल इस्टेट क्षेत्राला देखील याचा मोठा फायदा होणार आहे. फायनान्शियल एक्सपिरियन्सनं दिलेल्या रिपोर्टनुसार घर खरेदी करण्याची प्रक्रिया सोपी व्हावी, नोकरदार वर्गाला घर खरेदी करण्यासाठी मदत व्हावी यासाठी ईपीएफओने हा निर्णय घेतला आहे. मात्र यासोबतच ईपीएफओ कडून असा सल्ला देखील देण्यात आला आहे की जरी तुम्ही घर खरेदी करण्यासाठी तुमचा पी एफ निधी काढणार असाल तरी देखील तुमच्या रिटायरमेंट फंडाकडे दुर्लक्ष करू नका. योग्य ते नियोजन करूनच आपल्याला किती रक्कम काढायची आहे याबाबत निर्णय घ्या. ईपीएफओच्या नव्या नियमानुसार ज्या व्यक्तींचं epf खातं हे तीन वर्ष जुनं आहे तो आपल्या खात्यातील नव्वद टक्के रक्कम काढू शकतो. बघा तर मंडळी, अनेक नोकरदार लोकांचं आपलं हक्काचं घर घेण्याचं स्वप्न असतं, मात्र अनेकदा डाऊन पेमेंटसाठी पैसे नसल्यामुळे हे स्वप्न स्वप्नच राहतं, ते काही सत्यात उतरू शकत नाही. मात्र आता अशा लोकांसाठी ईपीएफओचा हा निर्णय आशेचा एक किरण ठरणार आहे. ज्या लोकांना घर घ्यायचं आहे ते आपल्या पी एफ खात्यातील निधीसाठी आता वापर करू शकतात. हे ईपीएफओच्या नव्या नियमानुसार जर त्यांचं पी एफ खातं तीन वर्ष जुने असेल तर नव्वद टक्क्यांपर्यंतची निधी काढू शकतात. यामुळे नोकरदार लोकांना देखील फायदा होणार आहे. सोबतच रिअल इस्टेट क्षेत्राला देखील याचा फायदा होऊन घराची विक्री वाढू शकते असं बोललं जात आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.